रूपरंग पाहून लग्न होतात. आता हे ज्यांनी रूपरंग पाहून लग्न केलंय यांनी तर आपल्या करिअरकडे पूर्ण लक्ष दिलेलं असतं. हे इंजिनिअरिंग पण करून बसले असतील, यांनी मग एमबीए पण केलं असेल. आयुष्यभर यांचा जो ॲटिट्यूड राहिला आहे तो एकदम प्रोफेशनल राहिला आहे. आणि मुलगी हे जाणून बुजून अशी निवडतात जी मनाने एकदम दरिद्र असेल, क्षुद्र असेल आणि शरीराने सुंदर. त्या मुलीला पण वाटतं माझी लॉटरी लागली, बघा मला किती चांगला नवरा मिळाला. आणि मुलगा तिला मिळाला महिन्याचे लाखो कमवणारा. मग सगळे म्हणतात वाह काय नशीब आहे, काय भाग्य घेऊन आलीये. ती भाग्य नाही, शरीर घेऊन आलीये, ज्यामुळे तिचं हे लग्न होतंय. आता मग पुढे काय होईल? शिक्षण तर तुमच्याकडे काही फार जास्त नाहीये, रूप रंग होतं ते आता उतरत चाललंय. सोबत आली आहेत दोन मुलं. घराच्या बाहेरचं एक्सपोजर तुम्ही ना वडिलांच्या घरी घेतलं ना तुम्हाला ते पतीनं दिलं. त्यामुळेच देवीजी इतक्या वर्षांपासून कधी हात जोडून तर कधी रागवून तुम्हाला निवेदन करत आलो की हा सौंदर्याचा सौदा खूप काळ टिकत नसतो.